कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीवरून कोल्हापुरात वातावरण चांगलंच तापलंय. हद्दवाढ कृती समितीने जागोजागी पोस्टर्स लावून जनजागृती करण्यास सुरुवात केली आहे. अस्सल कोल्हापुरी भाषेत लावण्यात आलेले या पोस्टर्सवर विरोध करणाऱ्या गावांना एक इशाराच देण्यात आलाय. त्यामुळे कोल्हापूरच्या हद्दवाढीला विरोध करणाऱ्या गावांनी देखील आता पोस्टरबाजी करण्यास सुरुवात केली आहे. कोल्हापूरच्या हद्दवाढीला विरोध करणाऱ्या गावांमध्ये असल्याच अस्सल कोल्हापुरी भाषेतलेच पोस्टर्स लावण्यात आले आहेत. या पोस्टरबाजीच्या बद्दल आपण बघूयात या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
कोल्हापूर शहराची हद्दवाढ करण्यासाठी कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समिती जोरदार बॅनरबाजी करताना दिसते. कोल्हापुरात निवृत्ती चौक परिसरात कोल्हापूर शहरवासियांची परिस्थिती हे कोंबड्याच्या खुराड्यात कोंबल्यासारखी झाल्याचा बॅनर लावण्यात आला. तर कोल्हापूर शहराची हद्दवाढ होणार म्हणजे होणारच हे सांगणाऱ्या मजकुराचा बॅनर कोल्हापुरातील मिरजकर तिकटी आणि जुना बुधवार पेठेतील तोरसकर चौक या ठिकाणी लावण्यात आलाय. एकूणच कोल्हापूर शहराची हद्दवाढ करून घेणारच असल्याचं कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समितीनं बॅनरच्या माध्यमातून ठामपणे सांगितलंय.
खरं तर शहराची हद्दवाढ झाली पाहिजे म्हणून कोल्हापुरातल्या सर्व पक्षांच्या वतीनं हद्दवाढीच्या संदर्भातलं आंदोलन तीव्र करण्यात येत आहे. मागच्या वेळेला शिवाजी पेठेमध्ये अर्ध शिवाजी पेठेविषयी हे डिजिटल पोस्टर लावलं, आज मिरजकर तिकटी चौकात लावतोय. अशा कोल्हापुरातल्या विविध भागामध्ये डिजिटल पोस्टर लावून जनजागृती करण्याचं काम आहे या ठिकाणी आम्ही करतोय. यानंतर कोल्हापुरातल्या तालीम संस्था मंडळे याही सर्व लोकांना यामध्ये सहभाग करून घेण्यात येणार आहे. महिला आणि ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांना या ठिकाणी सहभागी करून घेऊन कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे. ही नैसर्गिक वाढ आहे. कोल्हापुराची जी काही आज स्थिती झालेली आहे, कोल्हापूर अक्षरशः गुदमरायला आलेलं आहे. त्यामुळे हद्दवाढ घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सर्व कोल्हापुरांच्या वतीनं हे आंदोलन हद्दवाढ घेऊनच हे आंदोलन थांबेल. शंभर टक्के मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वजण सकारात्मक आहेत. या कोल्हापूरची जी गावं विरोध करतात या लोकांची समजूत काढण्यासाठी सुद्धा प्रशासन हे लवकरच एक बैठक लावेल आणि यावरती मार्ग काढून किमान बारा अठरा जी गावं आहेत ती गावं समाविष्ट करून कोल्हापूरची हद्दवाढ निश्चितपणे होईल, यामध्ये आम्हाला आता शंका वाटत नाही.
तर दुसरीकडं सर्वपक्षीय कोल्हापूर महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समिती देखील या मुद्द्याला विरोध करण्यासाठी पेटून उठले. आपल्या तीव्र भावना त्यांनीही बॅनरच्या माध्यमातून दाखवून दिल्या. आधी शहरातल्या नागरिकांना मूलभूत सुविधा द्या, मग हद्दवाढीचा फुशारक्या मारा असा टोला हद्दवाढ विरोधी कृती समितीकडून बॅनरच्या माध्यमातून मारण्यात आला.
मला हद्दवाढ कृती समितीला एवढंच सांगायचं आहे की त्यांनी ग्रामीण भागातील जनतेला चिडीस पाडेल असे कुठल्याही प्रकारचे डिजिटल फलक लावून त्याच्यावर अशी वाक्यरचना करू नये. कारण त्यांनी जर अशा पद्धतीची वाक्यरचना करायला चालू केली तर आम्ही सुद्धा असे या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये डिजिटल फलक लावण्याचे या ठिकाणी निर्धार केलेला आहे. आणि त्यांनी याच्या पुढच्या ऍक्शन घेतली तर त्यांच्या पुढे दोन पावलं ची ऍक्शन आमची सुद्धा असणार आहे. कारण आम्हाला आमच्या ज्या भावना ग्रामीण भागाच्या आहेत त्या तुमच्या त्या लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. आणि ग्रा-, हद्दवाढ समितीनं अशी कोणतीही पावलं उचलू नये अशी त्यांना विनंती करतो.
कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीसाठी लोकप्रतिनिधींनी सर्वांशी चर्चा करून मध्य काढणं आवश्यक आहे. अन्यथा नागरिकांमध्ये मतमतांतर असल्यामुळं कोल्हापुरात येत्या काळात मोठा संघर्षही पाहायला मिळू शकतो. तसेच गेले कित्येक वर्ष रखडलेला हा हद्दवाढीचा गुंताव सोडवण्यासाठी महायुती कितपत प्रयत्न करते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.